ನೀಡುವ ನಿಜಗುಣ ಉಳ್ಳದವ ಕೂಡಿಕೊಂಡರಪ್ಪ ನಮ್ಮ ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವನ. ನುಡಿದರೆ ಮುತ್ತಿನ ಹಾರದಂತಿರಬೇಕು, ನುಡಿದರೆ ಸ್ಫಟಿಕದ ಸಲಾಕೆಯಂತಿರಬೇಕು, ನುಡಿದರೆ ಮಾಣಿಕ್ಯವು ದೀ- ಮಾಣಿಕ್ಯದ ದೀಪ್ತಿಯಂತಿರಬೇಕು, ನುಡಿದರೆ ಲಿಂಗವು ಮೆಚ್ಚಿ ಹೌದೌದು ಎನ್ನಬೇಕು. ನುಡಿಯೊಳಗಾಗಿ ನಡೆಯದಿದ್ದರೆ ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವ ಒಲಿಯವನಯ್ಯ. ಕಳಬೇಡ, ಕೊರಬೇಡ, ಹುಸಿಯ ನುಡಿಯಲು ಬೇಡ, ಮುನಿಯಬೇಡ, ಅಣ್ಣನಿಗೆ ಅಸಹ್ಯ ಪಡಬೇಡ, ತನ್ನ ಬಂಧಿಸಬೇಡ, ಎದುರು ಹೊಳೆಯಲು ಬೇಡ. ಇದೇ ಅಂತರಂಗ ಸುದ್ದಿ, ಇದೇ ಬಹಿರಂಗ ಸುದ್ದಿ, ಇದೇ ನಮ್ಮ ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವನ ಒಲಿಸುವ ಬಗೆ. ಕೊಟ್ಟದ್ದು ತನಗೆ, ಬಚ್ಚಿಟ್ಟದ್ದು ಪರರಿಗೆ. ಕೊಟ್ಟದ್ದು ಕೆಟ್ಟಿತನ ಬೇಡ, ಮುಂದೆ ಕಟ್ಟಿಟ್ಟ ಬುತ್ತಿ, ನಾಳೆ ಒಂದೊಂದು ದಿನ ತಿರುಗಿ ಕೊಡುವುದು ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವ.
महात्मा बसवेश्वर सौहार्द संस्थेने संस्थेच्या हितासाठी सामाजिक हित जपले. डॉक्टर सी बी कुरबेटी यांचे प्रतिपादन. गळतगा येथील शाखेचा पहिला वर्धापन दिन सामाजिक उपक्रमाने साजरा. गेल्या पस्तीस वर्षापूर्वी महात्मा बसवेश्वरांच्या नावाने स्थापन केलेली छोटीशी संस्था आज पस्तीस शाखांसह आठशे कोटीच्या ठेवींसह निपाणी भागात यशस्वी वाटचाल करत आहे. ही गोष्ट सर्व संचालक, सभासद व कर्मचाऱ्यांच्या हितासाठी अभिमानाची गोष्ट आहे. संस्थेने स्थापनेपासून आतापर्यंत सभासदांचे व समाजाचे हित जोपासले आहे. संस्थेसह संचालक व कर्मचारी यांची समाजात प्रतिमा उंचावत सामाजिक विश्वासार्हता जपणे फार महत्त्वाचे असते. ती जपून संस्था जबाबदारीनं पुढे जात आहे. संस्थेचा मूळ उद्देश सामाजिक हित व गरिबांना सहकार्य करणे असून यानुसार संस्था हे कार्य करत आहे. असा आज संस्था सर्वसामान्य व शेतकरी वर्गांसाठी विमा लाभ व शेतकऱ्यांच्या हितासाठी मार्गदर्शन उपक्रम राबवित आहे. सामाजिक भावनेने व महात्मा बसवेश्वर व सिद्धेश्वर स्वामीजींच्या आदर्शानुसार कार्य करत संस्था सामाजिक हितासह समाजासोबत सदैव असेल, असे प्रतिपादन श्री महात्मा बसवेश बसवेश्वर क्रेडिट सौहार्द सहकारी संस्था निपाणीचे संस्थापक डॉक्टर सी बी कुरबेटी यांनी केले. रविवार तारीख एकोणतीस रोजी गळतगा, तालुका निपाणी येथे ग्रामदैवत श्री हनुमान मंदिरात श्री महात्मा बसवेश्वर क्रेडिट सौहार्द सहकारी संस्था नियमित निपाणी शाखा गळतगा येथील प्रथम वर्धापन कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून बोलत होते. तत्पूर्वी निपाणी प्रधान शाखेचे उपाध्यक्ष प्रताप पट्टणशेट्टी, अध्यक्ष श्रीकांत परमने, संचालक सुरेश शेट्टी, एस आर पाटील, महेश बागेवाडी, हाल शुगरचे ऊस विकास अधिकारी विश्वजित पाटील, उद्योजक विठ्ठलराव पोळ, प्रगतशील शेतकरी मल्लूमामा रुग्गे, मुरारी नाईक, गळतगा ग्रामपंचायत अध्यक्ष अलगोंडा पाटील, गळतगा शाखा अध्यक्ष अशोक पाटील, इतर संचालकांच्या हात हस्ते महात्मा बसवेश्वर व श्री सिद्धेश्वर स्वामींच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून, रोपाला पाणी घालून व दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाचा उद्घाटन करण्यात आला. यानंतर महात्मा बसवेश्वर क्रेडिट सहकारी संस्था शाखा गळतगाच्या वतीने प्रधान शाखेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक, हाल शुगरचे ऊस विकास अधिकारी विश्वजित पाटील, सीईओ शशिकांत आदनवर, उद्योजक विठ्ठलराव पोळ, प्रगतशील शेतकरी मल्लूमामा रुग्गे, मुरारी नाईक, गळतगा ग्रामपंचायत अध्यक्ष अलगोंडा पाटील, दहावी व बारावी परीक्षेमध्ये गुणवंत विद्यार्थी तन्वी विजय तेलवेकर, संस्कृती कूट, गायत्री होनबन्ने, श्वेता हिरवे, संचिता कडगावे, मेघा शेळके, स्फूर्ती बेल्लद, सेवानिवृत्त सैनिक सोमान्ना कोरे, सतीश नल्लवडे व मान्यवरांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार, प्रशस्तीपत्र व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी महात्मा बसवेश्वर सौहार्द संस्थेचे विमा अधिकारी सूरज घोडके यांनी संस्थेतर्फे असलेल्या विम्याचा विविध योजनांची माहिती देऊन त्याचा सभासदांनी लाभ घ्यावा असे आवाहन केले. यावेळी ग्राम गळतगा येथील उद्योगपती विठ्ठलराव पोळ यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन केले. तर गळतगा शाखेचे व्यवस्थापक महेश पाटील यांनी अहवाल वाचनातून शाखेच्या सांपत्तिक स्थितीची माहिती दिली. कार्यक्रमात संचालक उमेश पाटील यांनी बसववचन सांगितले. संचालक बाबासाहेब जाधव यांनी स्वागत केले, तर हाल शुगर संचालक श्रीकांत बन्ने यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले. या कार्यक्रमास गळतगा शाखेचे अध्यक्ष अशोक पाटील, उपाध्यक्ष रोहित कुरबर यांच्यासह सर्व संचालक, सभासद व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर चंद्रकांत कुरबेटी यांना मी सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालक मंडळाच्या वतीनं सहर्ष स्वागत करत आहे. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाला आम्हाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले या गावचे सुपुत्र उद्योजक विठ्ठलराव अण्णा पोळ यांचं देखील मी शाखा अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालक मंडळाच्या वतीनं सहर्ष स्वागत करत आहे. त्याचप्रमाणे आज खास शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी जे इथं उपस्थित आहेत, ए आय कृषी टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत असे ते विश्वजित पाटील, शिडो हाल शुगर यांचं देखील मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करत आहे. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी ज्यांनी शेती ही एकदम पारंपरिक पद्धतीपासून ते आज आधुनिक पद्धतीपर्यंत शेती कसं चालतं याचं जिवंत उदाहरण ज्यांनी घेतलेलं आहे, असे शेतकरी ते मल्लूमामा रुगे यांचं देखील मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करत आहे.
ಶಾಖೆಯ ಪ್ರಥಮ ವಾರ್ಷಿಕೋತ್ಸವ ಸಮಾರಂಭಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿದ ಎಲ್ಲ ಹಿರಿಯ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿಯ ಸದಸ್ಯರಿಗೆ ಮತ್ತು ಶಾಖೆಯ ಅಧ್ಯಕ್ಷರು, ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು ಮತ್ತು ಸಲಹಾ ಸಮಿತಿ ಸದಸ್ಯರಿಗೆ ಹಾಗೂ ಗ್ರಾಮಸ್ಥರಿಗೆ ಸ- ಸ್ವಾಗತಿಸಿ ನಮ್ಮ ಗಳತಗಾ ಶಾಖೆಯ ಕಿರುಪರಿಚಯ ಪ್ರಾರಂಭಿಸುತ್ತೇನೆ. ಶ್ರೀ ಮಹಾತ್ಮ ಬಸವೇಶ್ವರ ಕ್ರೆಡಿಟ್ ಕೋಆಪ್ ಸಹಕಾರಿ ನಿಯಮಿತ ನಿಪ್ಪಾಣಿ ಇದರ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿಯ ಸದಸ್ಯರು ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಒತ್ತಾಯದ ಮೇರೆಗೆ ನಮ್ಮ ಗ್ರಾಮದ ಅಭಿವೃದ್ಧಿಗಾಗಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಮೇಲೆ ದೃಢ ವಿಶ್ವಾಸವನ್ನು ಇಟ್ಟು ನಮ್ಮ ಜವಾಬ್ದಾರಿಯ ಮೇಲೆ ಮೇರೆಗೆ ದಿನಾಂಕ ಇಪ್ಪತ್ತ್ಮೂರು ಆರು ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕರಂದು ನಮ್ಮ ಗಳತಗಾ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಸಂಸ್ಥೆಯ ಮೂವತ್ತ್ಮೂರನೇ ಶಾಖೆಯಾಗಿ ಉದ್ಘಾಟಿಸಿ ಪ್ರಾರಂಭಿಸಿದರು. ಶಾಖೆಯು ಒಂದು ಕೋಟಿ ಎಪ್ಪತ್ತು ಲಕ್ಷ ಠೇವಣಿ ಸಂಗ್ರಹಿಸಿದ್ದು ಮತ್ತು ಒಂದು ಕೋಟಿ ಮೂರು ಲಕ್ಷ ಮೂವತ್ತೊಂಬತ್ತು ಸಾವಿರದ ನಾಲ್ಕುನೂರ ಹನ್ನೊಂದು ರೂಪಾಯಿಗಳು ಸಾಲ ವಿತರಿಸಿ ಕಾರ್ಯವ್ಯವಹಾರ ಪ್ರಾರಂಭಿಸಿರುತ್ತದೆ ಹಾಗೂ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಪಥದ ಕಡೆಗೆ ಸಾಗಿರುತ್ತದೆ. ಇದಕ್ಕೆಲ್ಲ ಮುಖ್ಯ ಕಾರಣ ನಮ್ಮ ಶಾಖೆಗೆ ಲಭಿಸಿರುವ ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಸಹಕಾರ ಮತ್ತು ಉದಾರ ಮನೋಭಾವ. ಇದೇ ರೀತಿ ಮುಂದುವರಿಯುವುದೆಂದು ಶ್ರೀ ವಿಶ್ವಗುರು ಬಸವಣ್ಣವರಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತೇನೆ.
हा मेन आमच्या संस्थेच्या स्थापनेच्या पाठीमागचा गाभा आहे. त्याच पद्धतीनं समाजातील सर्व दुर्लक्षित घटक जे आहेत की ज्यांची प्रगती होणं आणि जो उत्पन्नाचा समतोल आहे तो साध्य करणं हा दृष्टिकोन आमच्या संस्थेचा पहिल्यापासूनच आहे. संस्थेचे सर्व संचालक मंडळ doctor C B Kurbeti sir यांनी या विचाराची जोपासना घेऊन या संस्थेची सुरुवात केली व आज पस्तीस वर्षाच्या कालांतरानं तुम्हाला आज हे भव्य दिव्य स्वरूप दिसत आहे. एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सगळ्यात जर महत्त्वाचा विषय असेल तर ते आपल्या आयुष्यातील जे आर्थिक नियोजन आहे किंवा ज्याला आपण फायनान्शियल प्लॅनिंग म्हणतो ते खूप महत्त्वाचं आहे. जर आपण भारत देशाचा संपूर्ण विचार करायचा गेला तर अजून देखील सत्तर टक्के जो भाग आहे, लोकसंख्येचा भाग आहे, तो शेत शेतीवरती उत्प म्हणजे शेतीच्या उत्पन्नावरती अवलंबून असलेला भाग आहे. त्याच्यानंतर जर फक्त पंधरा टक्के भाग आहे तो उद्योग योग्यरीत्या न असल्यामुळं बऱ्याचशा लोकांना आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा अडचणींना तोंड द्यावं लागतंय. काही रिटायर्ड लोक आहेत की ज्यांना म्हणजे जे आपण जे म्हणतोय की नॉन वर्किंग इन्कम किंवा जे आत्मसन्मान जो आहे आपल्या कुटुंबामध्ये तो गमवावा लागत आहे. बरेचसे आपल्या समोर असे उदाहरण दिसत आहेत. तर याचं कारण काय आहे की जेव्हा माणूस उत्पन्न मिळवण्याला सुरुवात करतो तर त्याच्या आयुष्यामध्ये येणारे जे आयुष्यातले महत्त्वाचे टप्पे आहेत त्या टप्प्यांना पूर्ण करण्यासाठी आर्थिक नियोजन हे खूप महत्त्वाचं आहे.
ಅಷ್ಟೇ ಬಂದಿಲ್ಲ, ಇವ್ರು ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕ ಪರೀಕ್ಷೆ ಮಾಡಿ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಮೂರನೇ ರ್ಯಾಂಕ್ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಜೋರಾಗಿ ಚಪ್ಪಾಳೆ ತಟ್ಟಬೇಕು ತನ್ವಿ ಅವರಿಗೆ.
ಇನ್ನ ಶ್ವೇತಾ ರಾವ್ ಹಿರ್ವೆ ಅರವತ್ತು ಕಡಗಾವಿ ಇಲ್ಲೇ ಇದ್ದಾರೆ. ಹಾ, ಈಗ ಸಂಸ್ಕೃತಿ ಭಗವಾನ್ ಮೂಟ್ ಅವ್ರ ಸಂಬಂಧಿಕ ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿ ಬಂದಿದ್ದಳು, ಅವ್ರ ತಂಗಿ ಬಂದಿದ್ದಳು ಸಿಸ್ಟರ್.
त्यावेळी फक्त सहा ते सात लाख रुपये होते आणि आता पस्तीस शाखेनंतर जवळपास सहाशे कोटीचा टर्नओव्हर झालेला आहे, त्याच्यापेक्षा अधिक झालेला आहे. तर हा जो प्रवास आहे तो हा प्रवास असा सहज घडत नाही किंवा हे कुठं अचानकच कुठून होत नाही. सहा सात लाखावरून सहाशे कोटीला जाणं मला वाटतं जवळपास तीस पस्तीस वर्षाच्या कालावधीमध्ये एवढा पल्ला गाठणं आणि ते पण सहकार क्षेत्रामध्ये समाजसेवा करत सहकार क्षेत्रामध्ये काम करत असताना जो शेतकऱ्यांना किंवा जो विद्यार्थ्यांना किंवा ज्यांना लागल भाग भांडवल किंवा ज्यांना आर्थिक सहाय्य लागल त्यांना सहकार्य करत यायचं, अतिशय कठीण रस्ता त्यांनी पार करून आलेला आहे इथपर्यंत. तर या बँकेची ज्या काय स्कीम्स आहेत त्या बँकेच्या लोकांनी सांगितलं, इन्शुरन्सच्या स्कीम इन्शुरन्सच्या लोकां अधिकाऱ्यांनी सांगितलं, बऱ्याच गोष्टी सांगितल्या.
साधारण पारंपरिक आपण शेती करत आहोत त्यावेळी आपण काय करतो, आपण भरमसाठ खताचा वापर करतो, पाण्याचा वापर करतो, अन्नद्रव्याचा वापर करतो आणि रोग किडी यायची आल्यानंतर तुम्ही त्याची फवारणी आयोजन करता. पण ए आय टेक्नॉलॉजीमध्ये तुम्हाला हे अचूक अंदाज सगळ्या गोष्टीचा आलेला दिसतो. त्यासाठी तुम्ही ए आय टेक्नॉलॉजीचा वापर आता सध्या सगळीकडेच चालू आहे. आता ए आय टेक्नॉलॉजीचा उगम शक्य पण बारामती कृषी विज्ञान केंद्र बारामती व ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट बारामती याच्या माध्यमातून आपण तिथं बारामतीच्या फील्डवर प्रात्यक्षिक प्लॉट म्हणून तिथे आयोजित केलेलं आहे. तिथं सेन्सर सेन्सर पद्धतीने ए I technology वापरली आहे. सरळ खरं सांगायचं म्हणजे ए आय टेक्नॉलॉजीचा प्लॉट बघितल्यानंतरच तुम्हाला ते कसं उत्पन्न वाढलंय, कसं बचत होत्या, खताची कशी बचत होत्या, पाण्याची कशी बचत होत्या, बाकी तुमचं आर्थिक उत्पादन कसं वाढता येईल ह्या दृष्टिकोनात आपण ते प्लॉट बघितल्यानंतरच तुम्हाला कळणार आहे. आज आपण पारंपरिक शेती करत असताना आपण लावण करतो, सगळ्या गोष्टी करतो, त्याचा योग्य वातावरणाचा निगडीत आपल्याला अंदाज येत नाही, सगळ्या गोष्टी आपण पारंपरिक पद्धतीत करतो. तर A I technology, V K sorry A G A G T ह्या दोन संस्थेनं आता सध्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट सुद्धा त्यात सहभाग घेतलेला आहे. ह्या हे उद्देश एवढाच आहे की ए I technology सामान्य सामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यांच्या उत्पन्नात वाढ झाली पाहिजे, ज्याती मातीचे सुपीकता, त्याचे अन्नद्रव्य चांगल्या पद्धतीने राहण्या राहायला पाहिजे. ह्या.
वर्षामध्ये त्यांनी जी काही प्रगती आम्हाला दाखवली आहे त्यासाठी मी म्हणतो माजी चेअरमन आमचे अजित तहसीलदार, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ या सर्वांचा आपण उभे राहून टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं अभिनंदन करू. ನಿಮಗೂ ಸ್ವಲ್ಪ ಚಲೋ ಆಗ್ತದೆ. ಎಲ್ಲ ಕಡೆ ನಮ್ಮ ಬಸವೇಶ್ವರದು ಬ್ರಾಂಚಸ್ ಇದಾವೆ, ಹಂಗೆ thirty four thirty five branches ಮಾಡೋದು, ಶಾಖಾ ಮಾಡೋದು ಅಷ್ಟೇ ಸೋಪ ಇರೋದಿಲ್ಲ. ಇದೆಲ್ಲ ಮರಾಠಿ ಶಿಕ್ಷಣ ಆಗಲ್ಲ, ಅನ್ನೋಣ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಮಾತಾಡಿದ್ದು. म्हणजे तेवढं सोपं असत नाही एवढ्या ब्रँचेस सगळ्या सांभाळणं, हेड ऑफिसचा तो सर्व व्याप, नवीन ठिकाणी जायचं, तिथं बोर्ड शोधून काढायचं, त्यातल्या त्यात ज्यांना खरोखर समाजकार्याची आवड आहे अशा लोकांना जाऊन भेटायचं, त्यांचा पर्सनल थोडंसं आम्ही त्यांच्याशी एक डायलॉग साधतो, संपर्क साधतो आणि ज्यावेळेला एखादं बोर्ड आमच्याकडे सिलेक्ट केलं जातं त्यावेळेला फार विचारपूर्वक आम्ही या गोष्टी केलेल्या असतात. कारण आमची एक इच्छा असते की संस्था ही पुढे गेली पाहिजे. कोणी संस्था जेव्हा सुरू करतो त्यावेळेला त्याच्या मनामध्ये फार मोठे विचार असतात आणि एक मोठं त्याला व्हिजन म्हणतो आपण, म्हणजे पुढच्या एक शंभर वर्षात दोन वर्षात काय घडेल याचा विचार आम्हाला थोडासा डोक्यात ठेवावा लागतो. आणि त्या दृष्टीने विचार करताना आम्हाला जे काही बोर्ड मिळतं आमच्या हातामध्ये काम करायला ते खरोखर त्या लेवलचे आहे की नाही, त्यांना खरोखर आपल्या गावामध्ये आपल्या खेड्यामध्ये किती इंटरेस्ट आहे त्यांना, त्यांना असं का वाटतं की बाबा नाही आपण आपली शाखा मोठी करूया. त्याचबरोबर आम्हाला एक सर्वांची कंडिशन आम्हाला एक अट घातलेली असते मी सर्व आमच्या या डायरेक्टर लोकांना, तुम्हाला सुद्धा सांगायला हरकत नाही की त्यांनी गावाच्या प्रगतीकडे पण लक्ष दिलं पाहिजे. आता समजा गळतग्यामध्ये एखादा कुठला तरी तुमचा वार्षिक उत्सव असतो किंवा बाकी कुठे कार्यक्रम चाललेले असतात समाजासाठी, लोकांच्यासाठी, तशा वेळेला सुद्धा त्या कार्यक्रमामध्ये आमच्या बोर्डाच्या डायरेक्टरनी सहभाग घेतलाच पाहिजे. त्यांनी स्पष्ट सांगितलेलं असतं, कारण संस्था सुरू करतो ती फक्त पैशासाठी आम्ही सुरू करत नाही. आता हेच बंदेनी पण सांगितलं तुम्हाला, म्हणजे अशा पद्धतीने काम करणाऱ्या या भागात संस्था फार कमी आहे आणि त्यामध्ये आम्ही आता सव्वा सहाशे साडेसहाशे कोटीला आम्ही पोचतोय.
आणि याचं कारण हे असंच आहे की आम्ही पहिल्यांदा त्या गावचा अभ्यास करतो चांगला. त्या गावामध्ये गळत्यामध्ये खरं बघितलं तर फार पूर्वीच आमची शाखा सुरू व्हायला पाहिजे होती, पण थोडंसं आम्हाला लेट झालं. नाही असं नाही, पण देर से आई लेकिन दुरुस्त आई असं म्हणतो ना आपण. थोडं लेट झालं हरकत नाही, पण चांगल्या पद्धतीने संस्था सुरू आहे. आता वाटतं एकशे वीस काय एक एक कोटी वीस लाख पंचवीस लाख काय डिपॉझिट झालेलं आहे आणि सत्तर ते ऐंशी लाख त्यांनी लोन दिलेलं आहे. एवढ्यावर आमचं समाधान नाही आहे. प्रत्येक ब्रँचला आम्ही त्यांना एक टार्गेट दिलेलं असतं की बाबा या वर्षामध्ये तुम्ही दीड ते दोन कोटी किंवा पाच कोटी प्रत्येकाला आम्ही टार्गेट दिलेलं असतं. तर यांना पण आमच्या या सर्व मित्रांना त्यांना सुद्धा टार्गेट आम्ही दिलेलं आहे. अजून ते मला वाटतं टार्गेटच्या थोडे मागेच आहे, अजून जरा घोडं जोरात पळायला पाहिजे. तर त्यांनी सुद्धा यामध्ये आणि परत उत्साहानं यामध्ये काम करावं आणि संस्था वाढवण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी करावा की ज्याच्यामुळे काय होणार आहे बघा, तुम्ही स्वतः तुम्हाला फायदा होणार आहे, संस्थेला फायदा होतोय, गावातल्या लोकांना त्याचा फायदा होणार आहे आणि एक प्रकारचा आदर्श तुम्ही गावामध्ये निर्माण करताय. ಎಲ್ಲರೂ ಮಂದಿ ನೋಡ್ರಿ ಹೇಳ್ಬೇಕು.